राज्य सरकारनं लाडकी बहिण योजना राज्यातील महिलांसाठी सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून 21 ते 65 वयोगटातील आणि वार्षिक उत्पन्न 2,50,000 पर्यंत असलेल्या महिलांना राज्य सरकारच्या हस्ते प्रतिमहा 1500 रुपये दिले जात आहेत. या योजनेमध्ये सरकारनं 3 ते 4 वेळा मोठे बदल केले आणि आता सदर योजनेच्या संकेतस्थळावर दोन नवीन बदल करण्यात आले आहेत. पाहुयात योजनेमध्ये कोणते बदल करण्यात आले आहेत. अधिकृत शासन निर्णय GR नुसार महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असल्यास लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याप्रमाणे ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांच्या नावापुढे यस हा पर्याय आलाय. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत नाहीत अशा महिलांच्या नावापुढे नो हा पर्याय आलेला आहे. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे पुढील येणारे पैसे हप्ते बंद होतील. मिळालेल्या माहितीनुसार आलेले पैसे सुद्धा वसूल केले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे.